काय विषय पब्लिक, हे आमचं नवीन घर आहे बघा, आम्ही बांधलंय आता. जस्ट एक 4 दिवसापूर्वी वास्तूक झाली, आता आम्ही घरात आलोय. बबले तर काय लाईट बिल वाढते म्हणून बहिणीला लाईट बिल चालू करणार बघा. थांबा,
लाईट गेली आहे.
काय लाईटच गेल्या, काय करायचं सांगा. तर ही माझी बहीण आहे, तुझं नाव सांग, नाव सांग की यार, लाजालीस काय?
अक्षदा.
हां, आणि बा?
अक्षदा. अक्षदा विशाल कांबळे.
हां, ही माझी बहीण आहे बघा. कोण चांगली दिसते आमच्या दोघांपैकी?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे म्हणते मी गोरा आहे, खरी फाउंडेशन लावून गोरं झाले.
सात करो.
काय लावलंय काय ब?
काय का लावा नाहीस तू? अरे मेकअप करताय,
ब
मेकअप करून पोरी गोरी येतात, तुम्हाला माहितीच आहे पब्लिक.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
चला बाबा, जेवण वाटतं आम्हाला.
वाढलंय बाहेर.
कुठं वाढलीस तू? जेवण कुठं आहे? हो, हे बघा चपाती आणि भाजी माझ्या बहिणीने केल्या. आता कशी लागते हे आपण बघूया, चला.
A few moments later.
तर आपण आता टेस्ट करूया, बघूया कशी लागते जरा, कारण माझ्या बहिणीने पहिल्यांदा केल्या भाजी आणि चपाती, तर बघूया आता कशी लागते. हे हे खतरनाक.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
नाद करा ना. ती बघा कसं थांबल्या, चांगली होते का नाही, तिला आतुरता लागल्या, लाज आले बघा. हाय काय
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
चालायचं. तर आपला आता भात खाऊन झालेला आहे, सॉरी आपल्या आता चपाती खाऊन झालेली आहे. तर आपला आता भात खाऊन झालेला आहे, सॉरी आपल्या आता चपाती खाऊन झालेली आहे. आता बुबलेला आपण भात आणला. बुबले बुबले भात आणजा पळव बाहेर. आता बुबली भात कसा वाटतंय जरा बघूया आपण. एक मिनिट. बाई ग पोरगी, पोरगीचं लगीन करायचं आता.
ये ग बस.
भात बीत वाढा लागले बघा गाईज. बास बास, माणूस आहे मी, जनावर नाही आहे. तर गाईज तुम्ही बघू शकताय माझी बहीण कशी जेवण वाढायला. थोड्या दिवस हिचं लगीन करायचं आहे आता.
ए ग बस.
लगीन करूया रे, कसलं वाटतंस, घेऊन ये बाहेर. तर गाईज तुम्ही बघितलं असाल असा विषय आमच्या घरात, असं दे चालायचं के. ये हमारी मॉम है और ये हमारी बहना. मम्मी निवांत बसल्या बघा, स्वतःच्या पोरगीला कामं लावून. काय करायचं सांगा. ही आमची मम्मी, ही आमची बबली बघा, तोंड दाखव ग.
चपाती करायला.
तर बघा, थांब एक मिनिट, काय कुठे बबलीने चपाती केलेली आहे. करपून धुळा झालाय बघा, दिसतंय काय?
नाही व्हायला.
आहे काय?
नाही व्हायला.
करपून धुळा झाल्या,
नाही व्हायला मग.
तोंडाने साजूक दिसते का? काय येत नाही आता, काय उपयोग नाही.
ए लाटून देतो ग, पटापट सुकून घे. ए जा रे, भांडी तेवढं उन्हात टाक.
आहे काय? आता आईच्या अब्रू काढल्यानंतर आई लगेच मध्ये लाटून देतो बघ. आहे काय? ही आमची आई. गाईज आता मी माझ्या बहिणीला चहा करायला लावलाय. चहा कशी करते बघा ती. आहे काय? तिला अजून भांडी गावाना झाल्यात. एक वाटी माझ्यापुरती घेत्या आणि हो का, आहे काय, त्यात तेवढाच एक चमचा हे भरून, चमचा हे भरून भांड्यात टाकायची वाटी पाण्यात भरून.
तोंड का दोघी म्हणायची बहीण.
आहे काय? साखरचा डबा घेतला बघा आता, लगेच त्यातनं चापूड काढली. आहे काय? तेवढं नॉर्मली आहे का? बघा ही एवढी साखर. अरे अरे, अरे, काय आहे?
थोडी घालायची असते बाई.
अरे अरे मतिमंद
अरे ग बस.
आमा मामा मामा काय आहे विषय?
एकट्या पुरता चहा करायचा असं साखर.
तिला एकटा पुरता चहा कर म्हणून सांगितले. ही बघा, ह्यो आता मी चहा पिऊन शुगर होऊनच मारायची काम आहे ती. आहे काय? आमची आई तिकडे ख्या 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 करून हसा लागले. आहे काय?
बघ की तर तेव्हा शुगर होऊन मरायची पाळी म्हणतो.
चपाती हाय, फुकट गॅस चालू आहे आमचा.
असू दे, असू दे गॅस.
बचत करणे काय गरज नाही, अशी आमच्यातली कामं नाही आहेत. आहे काय? पोरगी आता आमची संसाराला लागल्या, 2 दिवसात पोरगीचं लगीन करायचं आहे. होईल का नाही काय?
ग बस रे बाय.
भाजल रे तिला.